सात मे रोजी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून सुरू असलेला प्रचार आज रविवार पाच मे रोजी सायंकाळी पाच वाजता थांबणार आहे. तत्पूर्वी मागील दोन दिवसांपूर्वी भीमशक्तीचे सर्वेसर्वा राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी सोलापूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरातील चंद्रकांत हंडोरे यांचे विश्वासू आणि भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष रामचंद्र ननवरे यांनी देखील पंढरपूर शहरातील नागरिकांना बूथ केंद्राकडे घेऊन जाऊन संविधान वाचवण्यासाठी आणि लोकशाही महाराष्ट्रात टिकवण्यासाठी तसेच संविधानाने दिलेल्या मतदानाच्या अधिकारानुसार हक्क बजावण्यासाठी आवाहन करू आणि प्रणिती शिंदे विजयी करू असे वक्तव्य केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
मागील दोन दिवसापूर्वीच सोलापूर जिल्ह्यामध्ये राज्यसभेचे खासदार चंद्रकांतजी हांडोरे साहेब येऊन गेले. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदेंना पाठिंबा दिला आहे. तुम्ही देखील भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष आहात, काय सांगू शकाल?
माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशाचं पालन करून पंढरपुरामधील सर्व नागरिकांना दिलेला संविधानाचा अधिकार व चा मतदानचा अधिकार बजावू आणि प्रणितीताई शिंदे यांना लाखो मतानं विजय करू. जय भीम, जय संविधान.